हॅलो,
नमस्कार डख साहेब.
बोला ना.
डख साहेब, आज वातावरणामध्ये गरमीचं प्रमाण जास्त वाढलंय आणि
आज 21 तारीख आहे, आज 21 ऑगस्ट.
हा हा 21 ऑगस्ट.
शेतकऱ्याला सांगा आजच्या दिवस दुपारपर्यंत आणखीन 4 वाजेपर्यंत मुग काढून घ्या म्हणा.
हा हा
कारण की ना आता म्हणजे आज रात्रीपासून तर मग उद्या 22 पासून ते 27 तारीख मग लय जोरात पाऊस पडणार आहे.
27 तारखेपासून.
धोधो पाऊस पडणार आहे, ओढे नाही राहणार आहे.
हा हा
मग ते पाऊस पूर्व विदर्भ सगळे जिल्हे, पश्चिम विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश सगळीकडेच आहे मग 27 तारखेपर्यंत.
हा हा हम्म, हम्म. हा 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 27 तारखेपर्यंत.
त्याच्यानंतर लगेच पुन्हा 31, 1, 2 पुन्हा पोळ्याला पुन्हा पाऊस येईल आणखीन परत पाठीमागून.
पोळ्याला भरपूर पाऊस आहे. सोयाबीन पिकाला काही पाण्याचे
काय होत नाही, काय होत नाही उलट.
नाही का?
हा,
हा हा चालतंय.
म्हणजे हे पाऊस सांगायचं झालं तर चांगला पडणार आहे.
हा हा हा
अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, परभणी, जालना, सिंदखेड राजा, तसंच कन्नड, जळगाव, संभाजीनगर, आपला अंदरसूल, नंतर लासलगाव, सटाणा, नाशिक, मालेगाव, इकडं धुळे, नंदुरबार, जळगाव, त्या पट्ट्या जरा जास्त पडणार आहे असं.
हा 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 हम्म. हा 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 असं आहे का? ठीक आहे, धन्यवाद सर. हो.